पावसाअभावी गंगापूर तालुक्यातील शेतकरी हताश, पीक जगवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू. जिल्ह्यातील अनेक तालुक्यात पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी हताश झाल्याचं चित्र पाहण्यास मिळत आहे. नेहमीच बळीराजाच्या मानगुटीवर दुष्काळाचं सावट येत असल्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी पावसाळी पेरलेली पिकं जगण्यासाठी अक्षरशः पिकांना हाताने पाणी घालून पीक जगविण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. गंगापूर तालुक्यातील खातगाव या शेतशिवारात परिसरातील शेतकरी कुटुंबांसमवेत काबड कष्ट करून पेरलेली पिकं जगवण्यासाठी मोठा आटापिटा करत आहेत. जून महिना संपण्याच्या मार्गावर आहे, मात्र तालुक्यात सगळीकडे पावसाने दडी मारल्याने परिसरातील शेतकरी पुरता हतबल झालाय.
मुळे आम्ही शेतकरी खूप मागं मागं चाललेलो आहे, पुढं नाही. आणि सरकारने माय मायबाप सरकारने आमच्या ह्या प्रतीक्षेची प्रतीक्षा पूर्ण कर करतील अशी अपेक्षा ठेवतो. कारण या चॅनलच्या मार मार्फत आपण शेतकरी यथा तुमच्या पुढे मांडलेली आहे. या चॅनलने आमची यथा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरोखर आजची परिस्थिती आज आमची अशी आहे, मायबाप सरकार सरकारला विनंती आहे की जगावं की मरावं अशी परिस्थिती झालेली आहे. मागच्या वर्षीच्या उत्पन्नात आम्ही खूप झिरो झालेलो आहे आणि ह्यावर्षी आज जून महिना शेवटच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आतापर्यंत पंधरा दिवसापासून मिरचीला पाणी घालत आहोत. चार पाच किलोमीटरहून पाणी आणून आतापर्यंत मिरचीला पाणी घातलेलं आहे, पण ती कुठल्या प्रकारची पावसाची अपेक्षा असताना पाऊस नसल्यामुळे आम्ही शेतकरी खूप मागासलेलो आहे. तरी आपल्या चॅनलच्या मार्फत मी सरकारला विनंती करतो की पाण्यासाठी आम्हाला काहीतरी व्यवस्था करा.